मग तुम्हीच म्हणणार.
बोला बोला बोला, ऐका ना.
मी आता बांबवड्याच्या वर पायथ्या, बांबवड्याच्या वर चढून आल्यानंतर इथं एक खोतवाडी म्हणून लागते. त्या खोतवाडीच्या निसर्गाच्या सानिध्यात आम्ही मार्गक्रमण करत आहोत. आणि आता सध्या आम्ही जातोय कोतोली. कोतोलीहून आम्ही कोतोलीहून कळे आणि कळेहून आम्ही आमच्या आमच्या घरी निघून जाण्याच्या मार्गावर आहे.
कळे.
सध्या वातावरण इतकं छान झालेलं आहे. आसमंत या वाळ्याच्या वाळा म्हणून जी वनस्पती असते त्या वनस्पतीनं दरवळलेलं आहे. या वनस्पतीची खासियत किंवा गुणधर्म असा आहे की या वाळा वनस्पतीचा अत्तरही तयार केला जातो. त्या अत्तराचा उर्दूमध्ये नाव आहे खश म्हणून. आणि ही वनस्पती जर पाण्यात घातली तर पाण्यातला सुगंध वेगळा येतो आणि पाण्यात देखील त्याचे गुणधर्म येतात. पाणी स्वच्छ होतं आणि ते पाणी आपल्या शरीराला जास्त उपायकारक असतं, अपायकारक नाही, उपायकारक असतं. इथं जो वास येतोय किंवा गंध जो येतोय तो गंध नसून सुगंध आहे. त्याची व्याप्ती सांगू शकत नाही, इतका तो भिनलेला आहे नाकात. खूप छान आहे.
सांगण्याचा मुद्दा असा होता की आजचा आमची टूर जी आहे बांबवडे ह्या कोकण भागामध्ये आपण आज टूरला आलो होतो. टूरला येण्यापाठीमागचं कारण की इकडला निसर्ग आता पावसाच्या अगोदरचा बघायचा होता. जसं सरांनी सांगितलं की ह्या जंगलामध्ये पावसानंतरच्या पहिल्या पावसानंतरचा एक चांगला सुगंध येतो. तो सुगंध इथं येताना आम्हाला काहीतरी अत्तरासारखा किंवा असा वेगळा भास ह्या जंगलामधून जाताना होतोय. कारण आत्ता नुकताच एक 5 मिनिटापूर्वी ह्या ठिकाणी पाऊस पडला आहे आणि तो सुगंध नाकाला इतका सुंदर वाटतो आणि एवढं छान वाटतं की ही एक निसर्गाची देणगी आहे जी आपण कधीच पाहत नाही आणि हे अनुभवायला पाहिजे. हां, पूर्वीच्या काळी लहानपणी आपण पहिला पाऊस म्हणलं की कापडं काढून नागडोगडं फिरायचं, तसं आता कोण फिरतायलाही दिसत नाही. ही निसर्गाची किमया आहे. ही शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करणारे जे हे क्षण आहेत हे कोण आता अनुभवत नाहीत आणि ते अनुभवला पाहिजेत. आजचा जो हा दिवस तुम्हाला सांगावं असं वाटलं की इतकं छान वाटलं. आता पाऊस गेलेला आहे, ढगाळ वातावरण आहे, मंद प्रकाश आहे आणि इतकं छान वाटतंय, मन प्रसन्न वाटतंय की विचारायलाच नको. तर अशा पद्धतीचा अनुभव तुम्हीही तुमच्या जवळ असणाऱ्या जंगलातून, निसर्गातून अनुभवावा आणि एक सुंदर वेगळंच पण असते, ते जपायला शिकायला पाहिजे.
आणि एक मला सांगावंसं वाटतंय की हा जो एक गंध येतो, ज्याला सुगंध म्हणतो, हा वाळ्याचा जो गंध येतोय ना, तो फक्त माझ्या भारतात आहे. तो इतरत्र तुम्हाला कुठेही मिळणार नाही.
ओके, म्हणजे दुसरीकडे कुठे का आपल्या ते कुठेही मिळणार नाही.
तो कुठेही मिळणार नाही. आणि किंबहुना हा जो वाळ्याचा आहे तो फक्त या परिसरातच तुम्हाला त्याचा अनुभव घ्यायला मिळणार, इतरत्र कुठे मिळणार नाही.
ओके.
अशा जंगलातूनच तो वाळ्याचा सुगंध मिळतो.
इथं जो वाळ्याचा सुगंध येतोय त्याची तुम्हाला मी ही सांगू शकत नाही, इतका दरवळ झालेला आहे तो.
नाही, अशाच पद्धतीचा सुगंध जो आपण लहानपणी अनुभवला, पहिल्या पावसातल्या पहिल्या मातीचा सुगंध जो मनाला भावतो ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पलीकडचा ह्या सुगंध जंगलाला एक वेगळा सुगंध आहे जो पावसामध्ये आपल्याला अनुभव मिळाला.
अगदी अगदी अगदी.
खूप छान वाटला फिरोज सर, तुमच्याकडे चांगली माहिती मिळाली की ह्या आसपासच्या आपल्या जवळच्या असणाऱ्या जंगलामध्ये जी वनस्पती आहे त्याचा जो भास आहे तो इतरत्र नाही, पण तो आपण घ्यायला विसरतो, तर हे आपण घेतलं पाहिजे. धन्यवाद.
अगदी.